Hello everyone, welcome back to my channel vlog with Varsha. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
दीदीला फोन करायचे.
तर आज आहे शुक्रवार आणि संध्याकाळचा ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर झाडू मारून सगळं झालेलं आहे, देवपूजा वगैरे झालेली आहे, देवाला बत्ती वगैरे लावलेली आहे, नाश्ता वगैरे आमचा सगळा झाला आहे आणि भात ठेवला आहे एका साईडला, तुम्हाला दाखवते. आणि आज आणले चिकन. तर मी म्हटलं यांना सारखं नॉनव्हेज खायला लागतं, तर आज ह्यांनी बनवायला सांगितलं मला चिकन मगाशी फोन करून. म्हटलं आज काय जेवाय बनवू, तर म्हटले चिकन कर. मला माहीतच होतं की चिकनच करायला लावणार किंवा नॉनव्हेज काहीतरी करावं लागणार.
मम्मा ॲपल पाहिजे, ॲपल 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 ॲपल.
तर नेमकं तेच झालं. मी विचारलं तर म्हटले चिकन कर.
थंड आहे, थंड
तर आज थोड्या वेगळ्या पद्धतीने चिकन करणार आहे. दरवेळेस तेच तेच खाऊन 2-3 वेळा वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय केलेला, आज थोड्या वेगळ्या पद्धतीनं मॅरिनेट करून ठेवलंय. मसाला बनवायचा आहे,
थंड पाहिजे, थंड पाणी.
तर आता पहिला मसाला बनवून घेते, नंतर भाकरी करते. म्हणजे एका साईडला चिकन होईल आणि एका साईडला भाकरी करता येतील.
मम्मी उद्या बनव.
तर 7:30 वाजून गेलेत, अजून थोडा उजेड होता, आता थोडा अंधार पडायला लागलाय.
थंडी काय
अरे फ्रीज मध्ये कशाला बसतो तू,
थंडी लागली.
मार खाशील आधी, बाहेर जा.
मम्मा तिकडं कॉल आलेली, तिकडं काय करायची पिंक कलरची तुला दिसते का?
कुठं? नाही दिसले मला.
ते बघ, ते दिसते का तोंडी ते?
तर इथे हा ड्रेस मी घालायला काढलाय, म्हणजे डेली यूजसाठी काढलाय, कारण आता उन्हाळ्यात खरंच आधीच काढायला पाहिजे होतं. मी दोन आहेत असे, हा एक कलर आहे आणि एक पिंक कलर जो बघितला असेल तुम्ही व्हिडिओमध्ये वगैरे पहिला कधी, तर तो एक आहे. तर सेम आहेत दोन्हीसुद्धा, फक्त कलर वेगळे आहेत. तर एकदम सुती आहेत आणि आता मी काढलाय घालाय, कारण हे मला सारखं ओरडत असतात की कसली पण गबाळ्यासारखी घरी कपडे घालती, चांगलं म्हणजे राहत नाही काय नाही. आणि मला असं वाटतं की आपल्याला घरी काय दररोज दररोज तेच तेच काम करायचं आणि कामामध्ये खराब होतात, त्यामुळे मी चांगले चांगले ड्रेस काढत नाही घरी वापरायला. पण ह्यांचं सारखं ओरडायचं असतं की घालत नाही म्हणून ठेवती किती पण वर्ष. आणि ह्या ड्रेसला सुद्धा 1.5-2 वर्ष होऊन गेले असतील. तर मी आता फायनली 2 टॉप जे आहेत चांगले ते रेग्युलर यूजसाठी काढले ती घालायला. तर डेलीचं मी केससुद्धा विंचरत नाही, साधी पावडर वगैरे पण लावत नाही, ते हे तर बाकीचं लांबच राहिलं. आणि मला घरी असं वाटतं की आपलं टी शर्ट आणि पॅन्ट बरं पडतं उन्हाळ्यात, पण आता गरम खूप होतं आहे त्याच्यामुळे. पण यांच्या म्हणण्यानुसार आता मी काढले 2 टॉप यूज करायला.
तर इथं अगोदर आराध्या म्हटली मी कापते म्हणून माझी मी, तिला काय व्यवस्थित कापा नाही आलं, नंतर मला म्हणली दे कापून. मग तिला ॲपल कापून दिलं. एकानं खाल्लं की लगेच दुसऱ्याला पण लागतं आणि अर्धं अर्धं ठेवतात, अर्धच खात्यात. मग अर्धं फ्रीजमध्ये ठेवायचं, परत नंतर कधी त्यांना आठवण होईल तेव्हा अर्धं खात्यात ती. तर मग आता करते मी मसाल्याची तयारी. तर मला माहीतच होतं की यांना नॉनव्हेज खाल्ल्याशिवाय हेच होत नाही, नॉनव्हेजच लागतं सारखं खायला. त्याच्यामुळे मी आणणारच होते चिकन, पण म्हटलं यांना तरी पण विचारावं. विचारलं तर त्यांनी पण ते सांगितलं, म्हणले चिकन करा आज. आणि काय होतं, कामावर ना येते ती आणि दिवसभर कंटाळलेले, आणि मग कसं भाजी वगैरे आवडीचं नसलं की मग व्यवस्थित जेवत नाहीत का नाही, त्यामुळं मग असं वाटतं जाऊ दे, नॉनव्हेज आवडतं त्यांना तर नॉनव्हेजच करावं असं होतं.
हे घे. नको.
तर या साईडची खिडकी मग गॅस चालू केला की मग या साईडची खिडकी ओपन करते, तिकडं तुळस वगैरे असती आणि त्यामुळे मग तिकडची बंद करून ठेवते, इकडची ओपन करते, इथं बरोबर हवा जाते.
मी चालू आहे. खाऊन बघ ना. मग काय पाहिजे?
तर सगळा मसाला करून घेतला.
का
तर चिकन मॅरिनेट करून ठेवले. शॉर्ट व्हिडिओला मी टाकलाच आहे व्हिडिओ, तो तिथं जाऊन तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने केलेलं. तर मसाला करून घेतला नेहमीचा जो असतो तो, आणि आता बनवते चिकन.
लेजी सगळे. मम्मीने सगळे खाऊन टाकले.
तर आज थोड्या वेगळ्या पद्धतीने मी बनवते. दरवेळेस तोच तोच मसाला आणि तेच तेच रेसिपी. मला तर चिकन जास्त आवडतच नाही, मी खातच नाही, पण ह्यांच्यासाठी करावंच लागतं. तर बनवलं नंतर चिकन तर मस्त झालेलं. फक्त मी मसाला जास्त केला होता, मला वाटलं जास्त घट्ट होईल त्यामुळे थोडासा काढून ठेवलेला, पण नाही झालं. ह्यांना आवडलेलं, हे म्हणले आज चिकन छान झालं आहे. तर या पद्धतीने तुम्ही पण एकदा करून बघा, मस्त होतं चिकन. तर इथे कालवण झालं बघा, कालवण टाकले आणि वरून चिकन मसाला टाकलाय, त्याच्यामुळे तसं दिसतंय. आणि जेव्हा पाणी ओतल्या ओतल्या पांढरं दिसत होतं कालवण, नंतर बघा तर्री चांगली आली होती, झणझणीत असं चिकन मस्त तयार झालेलं. आता इकडं भाकरीसाठी तवा ठेवलाय, तर भाकरी वगैरे करून घेतल्या आणि मग जेवायला बसलोय बघा सगळे. तर आराध्याला चिकन आवडत नाही तरी पण तिला आज दिलं होतं, चिकन खाते ती. इकडं आधी बसलाय, आधी म्हणत होतो मला व्हिडिओत घेऊ नकोस असा तो म्हणत होता. दरवेळेस घे म्हणतो, यावेळेस नको म्हणत होता. आणि इथं हे माझं ताट, तर मला माझं ताट ठरलेलं आहे हे किंवा दुसरं एक आहे ते आराध्याला दिलेलं, हे दोन ताटं ठरलेले असतात आमच्या दोघांची पण. तर बघा आता सगळं काम उरकलंय, जेवण वगैरे होऊन. तर I think 10:30 वाजलेले आणि आंबा काढून ठेवलेला खायला, तो काय खाल्लाच नाही, परत फ्रीजमध्ये ठेवायला लागणार. तर सगळं काम झालेलं, आता मला खायच्या होत्या गोळ्या. आणि गोळ्या खाताना या दोघांचं नेहमीच मध्ये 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 असतं, मी देते मी देते करतं ते.
अहो, सगळ्या गोळ्या काढल्या आहे ना, सांगा ना.
आता बघा त्यांची गंमत.
आण इकडे.
आणि कुठला आहे?
थांब थांब, मला बघू दे. कशाला सगळी पॉकेट काढली तुम्ही?
तूच काढले आणि आमचं नाव येते.
कोणत्या दाखवत पण नाही. तीन आहेत ना असलं गोळा. तीन 11 रुपये 40 50 180.
दुखू दे. कुणी उचलून द्यायला लावलेलं त्याला?
Google Pixel 8, the only phone engineered by Google.
दुखतंय.
तर असा वैताग देतात आणि आदिराजला आराध्यानं उचलून घेतलेलं आणि पडली आणि तिला इथं कपाळाला लागलं, टेंगुळ आलाय. तर आधी म्हणतोय बरं झालं ना तुम्ही बघितलं ना, नालायकले आगावे. तर इथं बघा दोघांचं मध्ये मध्ये एकतर मला बघायचं होतं गोळ्या कुठल्या खायच्या आहेत कुठल्या नाही, कधी आत्ता खायचे आहेत कधी, ह्यांचं सगळं मिक्सिंग करायचं चाललेलं आणि मग माझं डोकं फिरत होतं. आणि एक बॉटल होती विटॅमिन डीची, मी सांगितलं ते आराध्याने इथं पालथी मांडी घातलेली, त्यामुळं मी ओरडत होते तिला सरळ बस म्हणून. तर विटॅमिन डीची बॉटल मी आठवड्याला एक प्यायची सांगितलं आहे. तर आज शुक्रवार म्हणजे शुक्रवारी एक प्यायची होती, परत पुढच्या शुक्रवारी अशा 4 बॉटल दिलेत. मग ते व्यवस्थित बघावं लागत होतं आणि हे सगळे मिक्सिंग ह्यांचं करायचं चाललेलं गोळ्या एकात एक, हे म्हणते मी काढते, ते म्हणते मी काढतो. आणि तरी आराध्याला वॉशरूमला लागलेली आणि आदिराज ती आतमध्ये गेली की भूताचा आवाज काढायचा. मग ती रिटर्न दरवाजापासून यायची आणि आम्ही इथंच बसलोय, तिथेच दरवाजा आहे वॉशरूमचा, तरी पण ती घाबरत होती, लय म्हणजे लय घाबरती. आणि तुम्हाला हसाय पण येत होतं आणि रडाय पण येत होतं. म्हणजे गोळ्या खायचं माझं इथं टेन्शन वेगळं आणि ह्या दोघांचं टेन्शन वेगळं. या दोघांची मस्ती चाललेली आणि माझं लहान बाळासारखं साखर घेऊन कशी पोरं बसतात गोळ्या खायला, तसं माझं लागतं काय नाही काय खायला. तर मी इथं आंबावडी घेतलेली, एक गोळी खायची ना आंबावडी खायचे असं करायचे. फायनली तिला वॉशरूमला पाठवलं आणि तिला आंबावडी ती दाखवते बघा खाते. तर माझं असंच असतं, मला गोळ्या म्हटलं की अजिबात नको वाटतं. मी अख्ख्या डिलिव्हरीच्या टायमिंगलासुद्धा एवढ्या गोळ्या खाल्ल्या नसतील तेवढ्या गोळ्या मला आता खाव्या लागते ती. पण आता बघूया, एवढा महिन्याचाच कोर्स करणार आहे, राहिलं तर राहिलं, नाही तर नाही, अजिबात मी परत जाणार नाही दवाखान्यात. एवढ्या गोळ्या बघून आता चक्कर यायची बारी झाली. तर आजचा छोटा व्लॉग इथेच एंड करते. तुम्ही प्लीज कमेंट करत जा, मला पण कळायला पाहिजे की माझे व्हिडिओ कोण कोण बघतं. काही पण असू दे, तुमची कमेंट चांगली किंवा वाईट नक्की करत जा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.